नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. चला तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आजचे म्हणजे दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीसचे लासलगाव उपबाजार आवार निफाड येथील कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज निफाडला जवळपास आठशे दहा क्विंटलची आवक ही कांद्याची आलेली आहे आणि जो उन्हाळ कांदा आहे याला मित्रांनो कमीत कमी पंधराशे रुपये, जास्तीत जास्त तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण तीन हजार तीनशे रुपयाचा दर आज मिळत आहे. तसेच मित्रांनो, जो गोल्टी कांदा आहे त्याला कमीत कमी तीन हजार एकशे एक रुपया, जास्तीत जास्त तीन हजार तीनशे एक रुपया आणि सर्वसाधारण पण तीन हजार तीनशे एक रुपया एवढा दर आज निफाड येथे मित्रांनो कांद्याला मिळत आहे. तसेच जो खाद चोपडा कांदा आहे त्याला कमीत कमी सातशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दोन हजार दोनशे एकोणनव्वद रुपये आणि सर्वसाधारण दोन हजार शंभर रुपये एवढा दर आज लासलगाव निफाड येथे कांद्याला मिळत आहे. तर हे होते मित्रांनो आजचे लासलगाव उपबाजार निफाड येथील कांदा बाजार भाव. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.